नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण ऑरेंज डॉर्फ या नारळाच्या जातीचं झाड कसं असतं आणि त्याला फळं कशी लागलेली आहेत ते पाहणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता जेमतेम 3 ते 4 फूट उंचीवर या झाडाला फळं लागलेले आहेत. ही ऑरेंज डॉर्फ ही व्हरायटी असून तिला अशी कमी उंचीवर असताना म्हणजे बुटके असतानाच फळं लागतात. आता इथे थोडंसं उंच झालेलं ऑरेंज डॉर्फचं झाड आपण पाहूयात. या ठिकाणी पाहू शकता इथे 1 2 3 4 5 6 गड जे आहेत ते लागलेले आहेत आणि जवळपास एका गडाला एक 12 ते 15 नारळ आहेत आणि अतिशय कमी उंचीवरती या झाडाला नारळ लागत असल्या कारणाने हे अतिशय लोकप्रिय होत आहे. तर ही बाणवलीच्या तुलनेत यांचा लाईफ जे असतं ते कमी असतं आणि या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे शहाळ्यासाठी या फळांचा किंवा या नारळांचा मोठ्या प्रमाणावरती वापर केला जातो, कारण शहाळ्याच्या पाण्याची जी गुणवत्ता आहे, क्वालिटी आहे ती अप्रतिम आहे. तर ही अशी या ऑरेंज डॉर्फ या व्हरायटीचे आपण प्रत्यक्ष झाड आणि त्याची फळं कशी असतात हे पाहिलेलं आहे. मित्रो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.